मित्रांनो नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनलवर स्वागत आहे. तर आज सकाळचे 6 वाजलेत आणि मी चाललो आहे दादरला. कारण पण तसं आहे, दादरवर जाणार पुण्याला, ते पण डेक्कन क्वीन एक्सप्रेस पकडून. कारण पण तसं आहे, कारण पुण्याचे 5 मानाचे गणपती दर्शनाला तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा दर्शनाला चाललो आहे. तर आपण त्या ठिकाणी जाऊन बघणार कशा प्रकारे डेकोरेशन असेल, कशा प्रकारे सजावट केली असेल मंडपामध्ये आपण बघणार आहोत. तर आपण व्हिडिओ पूर्ण बघा ही आशा बाळगतो मी. चला जाऊया पुण्याला मानांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. बोला गणपती बाप्पा मोरया. आपण बघता मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती. आपण गणपती बाप्पाच्या दर्शनाला आतमध्ये, चला आतमध्ये जाऊया, कसबा गणपतीचं आपण दर्शन घ्या. चला. तर मित्र आपण लाईन बघता किती आहे पहिला मानाचा गणपती बघण्यासाठी. या ठिकाणी खूपच लाईन आहे.
इथं आपण मानाचा पहिला गणपती बघितला. आता पुढं अजून खूप 3-4 गणपती बाकी आहेत मानाचे, ते बघूया. चला पुढे जाऊया, चला. तर मित्रांनो, आपण चाललोय श्रीमंत पेशवे गणेश मंदिर दर्शनाला. समोरच आहे आपण, चला आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे आहे. आपण चाललोय पुण्याच्या लाल महाल या ठिकाणी आतमध्ये. चला आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे आहे. तर मित्रांनो, आतमध्ये हा लाल महल आहे, पण आतमध्ये फोटो किंवा शूट करण्यात अलाउड नाही, तर आपण तर मित्रांनो, आपण बघताय गणपतीपुळेप्रमाणे या ठिकाणी डेकोरेशन करण्यात आलं आहे, सुंदर आणि छान. बघता की आपल्या भारतातील पहिला गणेशोत्सव मंडप झाला असेल तो म्हणजे पुण्यातील श्रीमंत भाऊ रंगारी गणपती स्टार ट्रस्ट या ठिकाणी उभा आहे. आपण आतमध्ये गणपती बाप्पा दर्शन करा. चला आतमध्ये जाऊया, कारण तर मित्रांनो, आपण बघता की शिवकालीन पुरंदर किल्ला या ठिकाणीची कलाकृती बांधण्यात आली आहे. आपण बघता सुंदर आणि छान असं काम केलं गेलं. हा किल्ले पुरंदर आहे. आपण बघता किल्ला कशा प्रकारे आहे, हनुमानाचं मंदिर किंवा सगळ्या गोष्टी या ठिकाणी दाखवण्यात आहे त्या किल्ल्यावरच्या. आपण बघू शकता सुंदर आणि छान ते पुरंदर याचा देखावा, भव्य दिव्य असा देखावा या ठिकाणी आहे. आपण बघता सुंदर आणि छान. पण मानाचा दुसरा गणपती पुण्याचा तांबडे जोगेश्वर आपण या मंडपाच्या खाली उभे आहोत. चला आतमध्ये लाईन लाईन लावून दर्शन घ्या. चला आतमध्ये. बघता की आदर्श मित्र मंडळाचा गणपती उत्सव आहे. तर आपण आता भव्य देव रूप आहात. चला आतमध्ये बघूया. तर मित्रांनो, पुण्याचा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम या गणपती बाप्पाच्या मंडपाखाली उभा आहे मी. आपण बघू शकता भव्य दिव्याचं रूप. चला आतमध्ये दर्शन घेणार.
मी पुण्यामध्ये आहे. पुण्यामध्ये खूपच गर्दी आहे, कारण उद्या विसर्जन आहे गणपती बाप्पाचं. तर आज शेवटच्या दिवस आहे दर्शनासाठी, तर खूपच गर्दी आहे. मी आलो तर बघितले तीन मानाचे गणपती बघितले आतापर्यंत, चौथा चाललो आपण. चला आतमध्ये पुढे बघूया. तर मित्रांनो, आपण बघताय पुण्यात चौथा मानाचा गणपती. आपण बघताय भव्य दिवस स्वरूप बाप्पाचं, तुळशीबागचा महागणपती. तर मित्रांनो, पुण्याच्या चार मानाच्या गणपती दर्शन घेतलं, पण पाचवा खेळाकडे खूप गर्दी होती, तर दर्शन काय होऊ शकत, त्याबद्दल क्षमा असा. तर आपण चाललोय श्रीमंत दगडूशेठ हलवाई या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला आपण जाऊया आणि कशा गणपती बाप्पा दर्शन भेटते बघूया. चला, थोडा पाऊस आला पण ठीक आहे, दर्शन चालू होतं. आजचा दिवस आहे गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा होता. तर पुण्यात खूपच गर्दी आहे, खूपच म्हणजे खूपच गर्दी. एवढी गर्दी ना नव्हती याच्या आधी आलो तेव्हा, पण यावेळी खूपच गर्दी भेटली. पण श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या मंडपाजवळ आहो. खूपच गर्दी आहे आज, खूपच म्हणजे खूपच. शब्द नसतात कधी बोलायला गर्दीबद्दल. आज शेवटचा दिवस पण आहे गणपती बाप्पाचा, तर खूपच गर्दी आहे. आपण बघू शकता, खूप लांब आहे अजून.
खरं सांगू मित्रांनो, सकाळी 6 वाजता निघाले घरातून आणि आता ते 9 वाजलेत. मी आता घरी पोहोचेल थोड्या वेळाने. तर सकाळपासून पाऊस काय माझा पिछा सोडत नाही. सगळ्यात आश्चर्याची म्हणजे भाग्याची गोष्ट आज झाली ते म्हणजे एवढ्या वर्षी माझं स्वप्न होतं की श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाचं दर्शन भेटावं, ते कधी घडून नव्हतं आलं, पण आज देवाच्या कृपेने झालं. जेव्हा मंडपाच्या आतमध्ये गेलं, खरं सांगतो ब्लॉगमध्ये बोलावं म्हणून त्यासाठी नाही बोलत मी, जेव्हा मंडपाच्या आतमध्ये गेलं खरं सांगतोय 2 मिनटं स्तब्ध उभा होतो की बाप्पाला बघत राहावं, बाकी काय नाही. तो ब्लॉग बिग नंतर नंतरचा प्रश्न होता, पण मन भरून आलं बाप्पाला बघून. आणि पुण्याबद्दल बोलाबद्दल गेलं ना तर आज पुण्यामध्ये दिवसभर पाऊस होता, मी पण तिथं होतो. तर श्रीमंत दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंडपाच्या बाहेर लोक 2 तास पावसामध्ये उभे होते आणि गणपतीचं दर्शन चालू होतं. तर ही खूप नवल गोष्ट होतं. आणि जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या लालबागच्या राजाचा आपल्या विसर्जन सोहळा आहे, तो जाणार आहे मी विसर्जन सोहळा. तर याचा पण ब्लॉग लवकर असेल तो पण आपण बघावा. तर आपल्याला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया.